जलजीवन मिशनद्वारे आयोजित पाहणी व अभ्यास दौरा संपन्न. पाणी व स्वच्छता विभाग, ठाणे जिल्हा परिषद अंतर्गत जलजीवन मिशन कक्षकडून नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत एक दिवसीय पाहणी व अभ्यास दौरा दिनांक 9 फेब्रुवारी 2024 रोजी आयोजित करण्यात आला होता. या दौऱ्यात महाराष्ट्र औद्योगिक प्रशिक्षण आणि संशोधन संस्था अर्थात मित्रा या संस्थेला भेट देऊन संस्थेचे उपक्रमाविषयी माहिती मिळवण्यात आली. त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील खंबाळे ग्रामपंचायतीला भेट देऊन गावाच्या विकासाच्या कार्यान्वित झालेल्या आणि पूर्णत्वास नेलेल्या उपक्रमांची व योजनांची माहिती घेण्यात आली. ठाणे जिल्ह्यातील ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक, शाखा व कनिष्ठ अभियंता, जलसुरक्षक, पाणी गुणवत्ता तपासणी करणाऱ्या महिला, ग्रामपंचायत कर्मचारी आणि तालुका स्तरावरील जिल्हा पाणी व स्वच्छता अभियानातील सर्व कर्मचारी यांचा या अभ्यास दौऱ्यात समावेश होता. ठाणे जिल्ह्यातील या अभ्यास दौऱ्याला जिल्हा पाणी व स्वच्छता मिशनचे प्रकल्प संचालक पंडित राठोड यांनी अभ्यास दौऱ्यासाठी केलेल्या वाहनास हिरवा झेंडा दाखवून अभ्यास दौऱ्याचे उद्घाटन केले. यावेळी दौऱ्याच्या यशस्वीतेसाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या. या दौऱ्यात मित्राच्या अधिकाऱ्यांनी संस्थेच्या कामकाजाविषयी अभ्यासकांना सविस्तर माहिती दिली. तर मौजे खंबाळे, तालुका त्र्यंबकेश्वर या ग्रामपंचायतमार्फत गावात राबवण्यात येत असलेल्या योजना आणि पूर्णत्वास नेलेल्या प्रकल्पांची सविस्तर माहिती दिली. यावेळी खंबाळे गावाचे सरपंच, उपसरपंच व सदस्य आणि ग्रामसेवक यांनी अभ्यासकांसाठी कार्यक्रमाचेही आयोजन केले होते. अभ्यास दौऱ्याला जिल्हा पाणी स्वच्छता मिशनचे प्रकल्प संचालक पंडित राठोड आणि पाणी व स्वच्छता विभागाचे DPM Anil Nischite आणि याच विभागाच्या जिल्हा माहिती व संवाद तज्ज्ञ प्रमिला सोनावणे यांनी परिश्रमपूर्वक यशस्वी नियोजन केले. तसेच आयोजनासाठी कार्यकारी अभियंता जल जीवन मिशन कक्ष प्रदीप कुलकर्णी, लेखाधिकारी श्रीमती ज्योती जगताप यांचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले.